आहे सोळाशे ऐंशीचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वदचा आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णवचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता. तेव्हा काही सरदार सुभेदार पुढे आले, त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर. सुभेदार मल्हारराव होळकर, पण त्यांचा इतिहास आला नाही, यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही. आज मी धन्यवाद देतो, नुसतं कार्यक्रम सुरू नाहीत, पुस्तकं लिहायचं सुरू आहे, नुसते कार्यक्रम सुरू नाहीत. अहिल्या देवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय, अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय. पण साहेब, सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्या देवींची चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे. कुठं आहेत ते दुसरे पक्ष? मी टीका टिप्पणी करायला उभा राहिलो नाही आज.